दर शुक्रवारी फक्त एवढंच करा, लक्ष्मी कृपेनं सर्व अडथळे झटपट दूर होतील. शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा मातेच्या पूजनासाठी विशेष मानला जातो, कारण या दिवशी त्यांचा आशीर्वाद मिळवण्याच्या अनेक संधी उपलब्ध असतात. देवी लक्ष्मी धन, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते, तर अन्नपूर्णा देवी अन्न आणि पोषणाची देवता मानली गेली. या दोन्ही शक्तींना एकत्रितपणे पूजल्यानं भक्तांना जीवनातील सर्व पैलूंमध्ये उन्नती साधता येऊ शकते. या पूजनामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास, मानसिक शांतता मिळविण्यास आणि घरात सुख शांती निर्माण करण्यास मदत मिळते. पूजन करताना घेतलेले काही महत्त्वाचे उपाय आणि मंत्र भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरू शकतात. चला तर मग देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा मातेच्या शुक्रवारी पूजनाचे लाभ. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार मानला गेलाय. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम देवी लक्ष्मीची पूजा करावी. त्यानंतर देवी लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. धनसंचय करण्यासाठी देवी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळू शकतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच देवी लक्ष्मी मातेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. सुख समृद्धीसाठी देवी लक्ष्मीला शुक्रवारी कमळ किंवा गुलाबाचं फूल अर्पण करावं. ही फुलं देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि देवी लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान असते. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचं फूल आवर्जून ठेवावं. देवी लक्ष्मीच्या चरणी सुद्धा फुलं अर्पण करावीत. असं केल्यानं घरात सुख समृद्धी नांदते आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात अशी मान्यता आहे. याही व्यतिरिक्त आपण देवी लक्ष्मीची आवर्जून शुक्रवार या दिवशी आरती करावी. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करताना सर्वप्रथम 4 कापूर आणि 2 लवंगा घ्याव्यात. त्यानंतर कापूर जाळून त्यात लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असं केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा एक सर्वात सोपा आणि उत्तम मार्ग सांगितला गेला. याही व्यतिरिक्त देवी अन्नपूर्णेची पूजा शुक्रवार या दिवशी आवर्जून करावी. अन्नपूर्णा माता आणि देवी लक्ष्मीचं पूजन शुक्रवारी केल्यानं दुप्पट लाभ मिळतो असंही सांगितलं जातं. हे उपाय आर्थिक समृद्धी, मानसिक शांतता आणि जीवनातील अडचणींवर मात करण्यास मदत करू शकतात. कोणते आहेत ते उपाय? तर शुक्रवारी अन्नपूर्णा देवीला अन्न आणि धान्य अर्पण करावं. आर्थिक समृद्धी आणि अन्नाची भरभराट राहण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला गेलाय. याचबरोबर दोन्ही देवींच्या पूजनामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे घरातील वातावरण सुखद आणि शांतीपूर्व राहतं. म्हणूनच शुक्रवार या दिवशी माता लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णेची पूजा आवर्जून करावी. अन्नपूर्णा माता आणि माता लक्ष्मीच्या पूजनामुळे मनाला शांती मिळते, भक्तांच्या मनातील चिंता आणि ताणही कमी होतो. देवींच्या कृपेनं भक्तांना आर्थिक संकट आणि अडचणींवर मात करण्याची ताकद मिळते. त्यामुळे जीवनातील विविध अडचणींवर मात करण्यास मदत मिळू शकते. शिवाय या पूजनामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि ऐक्य वाढतं, ज्यामुळे घरात शांतता आणि सौख्यही निर्माण होतं. एवढंच नाही तर देवींच्या पूजनामुळे भक्तांच्या मनोकामना आणि इच्छांची पूर्तता होते असं सांगितलं गेलंय. देवी अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादानं भक्तांना त्यांच्या इच्छा पूर्ण होण्याची संधी मिळते. शिवाय देवीच्या कृपेनं आरोग्याचा सुधारही होतो. भक्तांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठीही हे पूजन लाभदायी ठरू शकतं. या उपायांनी भक्तांचं जीवन सकारात्मक दिशेनं वळतं आणि त्यांच्या जीवनात समृद्धी, सुख आणि शांती येते. म्हणूनच शुक्रवारी अन्नपूर्णा माता आणि देवी लक्ष्मीचं पूजन करणं फायदेशीर ठरतं. याही व्यतिरिक्त देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण शुक्रवारी उपवास करू शकता. त्याचबरोबर खीर देवी लक्ष्मीला अर्पण करू शकता. शिवाय आपण सलग 21 शुक्रवार माता लक्ष्मीला खीर अर्पण करून लहान मुलांना वितरित करावी. हा उपाय आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतो आणि आपल्याला कर्जातून मुक्ती मिळवून देतो असं मानलं जातं. याही व्यतिरिक्त शुक्रवारी माता लक्ष्मीसोबतच देवी अन्नपूर्णेला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात आणि त्यानंतर या विवाहित महिलांना द्याव्यात. असं केल्यानं सौभाग्य आणि आरोग्य लाभतं असं मानलं जातं. याचबरोबर घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. तर मंडळी, शुक्रवारी आपण देवी अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मी मातेचं पूजन करू शकता. हे उपाय केवळ धार्मिक उपक्रम नाही, तर ते जीवनातील आनंद, समृद्धी आणि शांती साधण्यासाठी एक प्रभावी साधन मानले गेले. शुक्रवारी या देवींच्या आशीर्वादानं आपल्याला आर्थिक स्थिरता, मानसिक शांती आणि जीवनातील आव्हानांवर मात करण्याची शक्ती मिळू शकते. म्हणून भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मकतेनं हे पूजन करावं. आपल्याला जीवनात एक नवा दृष्टिकोन नक्कीच मिळेल आणि आपल्याला अनुभूतीही देईल. आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणण्यासाठी देवी अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीच्या पूजनाचे हे उपाय अंमलात आणून या देवींच्या आशीर्वादाचा लाभ तुम्हीही घेऊ शकता. देवींच्या कृपेनं तुमच्या जीवनात सर्व प्रकारच्या समृद्धीचा वर्षाव हो ही सदिच्छा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.